भारत निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर केला असून त्यानुसार चौथ्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निर्भय व निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पत्रकार परिषदेत विश्वास व्यक्त केला आहे.
निवडणुका जाहीर होताच जिल्हा प्रशासनाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या निवडणूक सज्जतेची माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, अप्पर जिल्हा अधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, उपजिल्हाधिकारी प्रबोधन मुळे तसेच अन्य अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी स्वामी यांनी निवडणुकांविषयी सर्व माहिती दिली आहे. निवडणूक आयोगाने घोषित केल्यानुसार जिल्ह्यात चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे. यावेळी अधिसूचना जारी करणे गुरुवार दिनांक 18 एप्रिलला होणार आहे. नामनिर्देशका पत्र सादर करण्याची अंतिम दिनांक गुरुवार 25 एप्रिल, नामनिर्देशन पत्रांची छाननी शुक्रवारी म्हणजेच 26 एप्रिलला होणार आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची दिनांक सोमवार 29 एप्रिल, मतदानाचा दिनांक सोमवार 13 मे, मतमोजणी दिनांक मंगळवार 4 जून, निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची दिनांक गुरुवार 6 जून अशी असणार आहे. यावेळी जिल्ह्यात 18 जालना आणि 19 औरंगाबाद अशा 2 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री व पैठण हे विधानसभा मतदारसंघ क्षेत्र जालना लोकसभा मतदारसंघ जोडले असून औरंगाबादमध्ये औरंगाबाद, पूर्व औरंगाबाद, पश्चिम औरंगाबाद, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड हे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघास जोडले आहे. यात जालना लोकसभा मतदारसंघाशी जोडलेल्या क्षेत्रात 10,045 तर औरंगाबाद लोकसभा मतदाराशी जोडलेल्या क्षेत्रात 2,040 असे एकूण 30,085 मतदान केंद्रावर मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या ही 37,01,282 इतकी असून सन 2024ची अतिनमूद लोकसंख्या 45,89,322 इतकी आहे. या लोकसभा मतदारसंघाशी जालना लोकसभा मतदारसंघासाठी 9,97,523 तर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी 20,35,023 असे एकूण 30,32,546 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील, असे जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले.
जिल्ह्यात 45 मतदान केंद्र हे मॉडेल मतदान केंद्र म्हणून बनवण्यात येणार आहे. मतदान केंद्रांवर आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व सुविधा देण्यात येणार आहे. त्यांचीही सज्जता झाली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदार सहायता कक्ष, लहान बालकांसाठी पाळणाघर, सावलीची सुविधा, पिण्याचे पाणी, औषध उपचार कक्ष, दिव्यांग व ज्येष्ठ मतदारांसाठी आवश्यकतेनुसार व्हीलचेअर सुविधा, निदर्शनास फलक इत्यादी सुविधा देण्यात येणार आहे. तसेच मतदान केंद्रस्तरीय मतदार जागरूकता गट बनवण्यात येणार असून जिल्ह्यात असे 2898 गट बनवण्यात आले असून त्याद्वारे मतदारांमध्ये मतदान करण्याविषयी जनजागृती केली जाणार आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.